लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहुचर्चित खंडणीखोर बेकायदा सावकार वैभव देवरे याचा पाय आणखीन खोलात असल्याचं चित्र आहे. देवरेच्या विरोधात एका महिलेनं बलात्काराची देखील फिर्याद दाखल केली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांकडून देवरे यानं तब्बल 3 कोटी रुपये उकळल्याचा प्रकार देखील पुढे आलेला आहे. जनमानसातील दहशत कमी व्हावी यासाठी पोलिसांनी बुधवारी देवरेची धिंड काढली आहे. या प्रकरणाचा तपास आता खंडणी विरोधी पथकाकडे सोपवण्यात आला. राजकीय वर्तुळात वावरणाऱ्या वैभव देवरे याचे अनेक धक्कादायक कारनामे आता उघडकीस येत आहेत. बेकायदा सावकारी व्यवसायाच्या माध्यमातून त्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त करत त्यांना देशोधडीला लावल्याचं बोललं जात आहे. राजकीय वरदहस्तामुळे कार्यकर्ता म्हणून वावर असलेल्या वैभव देवरे यानं अल्पावधीतच खाजगी सावकारीतून मोठी मोहमाया जमवली आहे. विजय खानकरे यांच्या तक्रारीनं त्याचे बिंग फुटले. 3 लाखाच्या कर्जासाठी 12 लाखाची खंडणी देवरे यानं मागितली. इंदिरानगर पोलिसांनी या प्रकरणात अटक केल्यानंतर देवरे याच्या विरोधात 5 गुन्हे दाखल झालेले आहेत. तक्रारदारांमध्ये भाजपाचे पदाधिकारी जगन्नाथ पाटील यांचा देखील समावेश आहे. नोकरदार असलेले 3 तक्रारदार देखील यात पुढे आलेले आहेत. जगन्नाथ पाटील यांनी देवरेकडून 20 लाख रुपये व्याजानं घेतले होते. त्यासाठी व्याजदर देखील ठरला. मात्र व्याजाची रक्कम देताना तारीख चुकल्यानं देवरे यांनी पाटील यांच्याकडून 10 ऐवजी 20 लाख वसूल केले. त्यानंतर देखील वसुलीसाठी त्यानं जगन पाटील यांचं घर, कार्यालय, वडिलोपार्जित जमीन अशी वेगवेगळी मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली. या काळात पाटील यांच्याकडील वाहने देखील त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतली. 2015 पासून हा सर्व प्रकार सुरू होता. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ तसेच मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचं पाटील यांनी तक्रारीत नमूद केलंय. या प्रकरणी देवरे याची पत्नी सोनल, गजानन केटर्सचे खातेधारक साईनाथ निकम, छाया देवरे, महेश खैरनार, रेखा जाधव, संजय देवरे, दिनेश पाटील, मनुमाता ऑटो केअरचे खातेधारक तसेच सीमा पवार आदी 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाजन नगर भागात राहणारे प्रदीप यादव यांनी देखील पोलिसात धाव घेतली असून 10% व्याजदरानं घेतलेल्या मुद्दलीपेक्षा जास्त रक्कम परत करून देखील देवरेनं दरमहा 30,000 रुपये व्याजापोटी घेतल्याचं म्हटलंय. तर वेळेवर पैसे न दिल्यास देवरेकडून ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याचं देखील तक्रारीत म्हटलेलं आहे. धमकी प्रकरणी देवरे आणि त्याचा साथीदार निखिल नामदेव पवार याच्या विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. देवरे याच्या विरोधात एका महिलेनं पोलिसात धाव घेतली असून आपल्या असहाय्यतेचा लाभ उठवत त्यांना बलात्कार केल्याचं फिर्यादीत नमूद केलं असल्याचं देखील माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान देवरे याला आता दुसऱ्यांदा सुनावलेल्या पोलीस कोठडीची मुदत आज गुरुवारी संपुष्टात येणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.